सर्वप्रथम आज मी फक्त माझ्या जे बरोबरचे काम करणारे कार्यकर्ता आहे, शिवसेनेचे कार्यकर्ता आहे, मी फक्त त्यांच्या भेटीसाठी आलेलो आहे. हा जो प्रश्न आहे, हा हा जो निर्णय आहे उमेदवारीचा, हे ना मी कुठे जाहीर करत आहे ना त्याच्याबद्दल कुठे अशी चर्चा करण्यात काय त्याला अर्थ आहे, कारण की हा निर्णय हा सर्वप्रथम आमचे पक्षप्रमुख माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांचा निर्णय, वर आमचे जे वरिष्ठ नेते आहेत शिवसेनेचे त्यांचा निर्णय, आणि मला वाटतंय मी त्याच्यावरती कुठलीही प्रतिक्रिया किंवा कुठलंही उत्तर न देणं हे बरोबर आहे, कारण की असा कुठलाही माझा निर्णय नाही. तर त्याच्याबद्दल जी काही चर्चा चालू आहे तर मला कळत नाही की ही चर्चा काय आहे.
नाही मग ते
मी एक मी शिवसेनेचा एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. मी आजपर्यंत चव्हाण साहेबांना माहिती आहे, मी अनेक कित्येक कित्येक महिने मी यांच्याशी चर्चेमध्ये कित्येक प्रश्न आम्ही लोकांनी मिळून आज सोडवलेत गुहागरच्या विकासासाठी. आणि मला मला म्हणजे खूप आनंद होतोय ते गोष्ट सांगून की आम्ही आज अ कार्यकर्ता एकमेकांच्या संपर्कात राहिलो, कार्यकर्ताच म्हणून आम्ही एकमेकांचं काम बघितलंय. आणि मी इकडचा एक नागरिक, खेड तालुकामधला एक नागरिक, जे जे माझं गुहागर एक असं समजून चाललं कर्मभूमी पण आहे, कारण की माझ्या वडिलांनी दोन हजार आठ पासून मला वाटते शिवसेनेसाठी किंवा शिवसेनेच्या सर्व कामांसाठी त्यांनी त्यांचं योगदान दिलेलं आहे.
नाही.
माझा माझा परिवार हे शिवसेनेसाठी खूप अगोदरपासून काम करत आहे.
पालकमंत्री उदय सामंत यांनी परवा स्पष्ट संकेत दिलेले आहेत की गुहागरची जी जागा आहे ती शिवसेनाच लढवणार. आणि या संदर्भात जर तू एका साईडने तुमचं नाव चर्चेला येत आहे, दुसऱ्या बाजूला ते शिंदे शिवसेनाच संकेत देत आहेत, आणि जर आपल्याला ही लढत देण्याची संधी मिळाली तर आपण कशा पद्धतीने पाहता याच्याकडे असं
तुमची उमेदवारी फायनल झाली उद्या, तुमची तयारी आहे का?
संधी मिळाली तर आम्ही नक्कीच ह्याच्यावरती विचार करू, आम्ही ह्याच्यावरती ताकदीने काम करू.
म्हणतो?
आणि मला वाटतंय आज मी सर्वांची जे बल बघतोय शिवसेनेचं, तर आम्ही नक्कीच काम करू, मी एवढं सांगू शकतो.
ओके.